कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
27 जून रोजी सर्वत्र जागतिक बधिरांधता दिवस साजरा करण्यात आला. याचे औचित्य साधत रायगड जिल्ह्यातल्या रोहा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष मयूर दिवेकर यांच्या प्रयत्नाने आणि सेन्स मीडिया इंटरनॅशनलचे अध्यक्ष अमित ढोलकिया यांच्या सामाजिक दायित्वामधून रोहा शहराजवळ वरसे येथे स्वावलंबन हे दिव्यांग विकास आणि पुनर्वसन केंद्र या केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. नवी मुंबई येथील सहयोगिनी या संस्थेच्या साथीनं हे सेवा केंद्र चालवण्यात येणार असून हे केंद्र पूर्णतः मोफत असून कोणत्याही वयाची अट न ठेवता येथे दिव्यांग अपंग मुलांना स्वावलंबन व आत्मनिर्भरता यांचे शिक्षण प्रशिक्षण देण्यात येणार आहे. दिवसेंदिवस जन्मताच दिव्यांग आणि अपंग मुलांची संख्या विविध कारणांमुळे वाढत आहे. त्यामुळे त्यांचे पालन पोषण संगोपन करत असताना त्यांच्या पालकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. मात्र आता हे सेवा केंद्र अशा मुलांना आणि त्यांच्या पालकांसाठी वरदान ठरणार आहे. वरसे येथील बेक कंपनीच्या जुन्या कॉलनीमध्ये सुरू झालेल्या या सेवा केंद्राचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि अपंग दिव्यांग समस्येची जाण असलेले मधुकर पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत एका अपंग मुलाच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच रामा म्हात्रे, सहयोगिनीचे अध्यक्ष सुरेश नाईक, डॉक्टर पूर्वी ध्रुव, नरेश पाटील, महाराष्ट्र सीमलेस व्यवस्थापक अशोक कुमार सिंग, उपाध्यक्ष के जगपती, सचिव गीतांजली गुप्ता, अदिती शाह, राजेंद्र जैन, अमित मोहिते, किरण मोहिते, उद्देश कांबळे, ॲडव्होकेट मानसी दाते आदी उपस्थित होते.
माझं मूल अपंग आहे, मी त्याला भरवू कसं, ते जर पुढे चालत नाही तर मी त्याला चालायला कसं शिकवू. तर हे जे सगळं ट्रेनिंग आहे ते अर्ली इंटरव्हेन्शनपासून सुरू होतं. जितकं मूल लहान अर्ली इंटरव्हेन्शनमध्ये येईल तितका त्याचा प्रोग्रेस चांगला होतो. तर 5 महिन्यापासनं मी स्वतः अर्ली इंटरव्हेन्शनमध्ये काम करते, तर आम्ही जास्त प्राधान्य 5 महिन्यापासून मुलाला तर जास्त देतो, कारण आम्हाला मग आईला ट्रेन करता येतं. मुलांना कधी कधी टॉयलेट ट्रेनिंग पण नसतं की मला जर बाथरूमला जायचं तर मी कसं, इवन त्यांना तो सेन्स पण नसतो. मग ते सेन्स त्यांचे डेव्हलप करायचे, त्यांना आपण टॉयलेट ट्रेन करायचं, आपण त्यांना जेवण स्वतःच्या हाताने जेवायला शिकवायचं. ह्या ज्या महत्त्वाच्या बेसिक स्किल आहेत ते सगळं शिकवायचं काम आपण अर्ली इंटरव्हेन्शनमध्ये करतो.
आपला रोहा शहर आणि रोहा शहरातल्या परिसरामध्ये, तालुक्यामध्ये आम्हाला माहीतसुद्धा नव्हतं. सहयोगिनी पालक संस्थेचे सदस्य या ठिकाणी आले आणि त्यांनी शोधून जवळपास 25 मुलांची यादी या ठिकाणी तयार केली. या ठिकाणी अतिशय चांगलं काम केले. अनेक वर्ष ज्ञानगंगा बहुविकलांग संस्था, आमची प्रेरणा मतिमंद स्कूल रोहे शहरामध्ये त्या ठिकाणी नगरपालिकेने त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली. अमितभाई अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी करतायत. हे जे बुके बनवलेले आहेत ते सुद्धा त्यांच्याच मुलांनी त्या ठिकाणी बनवून आणलेले आहेत. अतिशय चांगलं काम, चांगले टीचर्स त्या ठिकाणी, चांगला स्टाफ आहे. पण कुठेतरी अजून जी संख्या वाढत चाललेली आहे त्या ठिकाणी ते एक शाळा काय पुरी पडू शकत नाही. त्यासाठी असं एक सेंटर हवं आहे की ज्याला वयाची मर्यादा नाही, केवळ मुलांसाठीच नाही तर ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यासाठी सुद्धा कुठेतरी सुविधा निर्माण करण्याचं काम या सेंटरच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि मित्र म्हणेन हे सेंटर म्हणजे एक नुसती इमारत नसून खऱ्या अर्थाने एक मंदिर आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.